गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
Madha Vidhansabha मतदारसंघाचे आमदार Babandada Shinde यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत रणजितसिंह शिंदे हे उमेदवार राहतील असे संकेत दिले. तर दुसरीकडे आमदार Babandada Shinde असो अथवा त्यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे उमेदवार असो, विधानसभा निवडणुकीत एकदिलानं काम करून त्यांचा पराभव करण्याची शपथ टेंभुर्णी येथील महादेव मंदिरात एकत्र येत Madha Vidhansabha मतदारसंघातील पारंपरिक आमदार शिंदे विरोधकांनी घेतली होती. रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री Ajit Pawar व प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत टेंभुर्णी येथे पार पडलेल्या जनसन्मान यात्रेच्या सभेत बोलताना Ajit Pawar यांनी आमदार Babandada Shinde विरोधकांनी घेतलेल्या या शपथेची खिल्ली उडवली असून आमदार Babandada Shinde यांनी मतदारसंघात आतापर्यंत केलेल्या विकास कामांकडे पाहून त्यांच्या पाठीशी राहण्याचं आवाहन केलंय. पहा काय म्हणाले Ajit Pawar.
कसल्याही प्रकारे प्रसंग आले, दुष्काळ आला, अतिवृष्टी आली, गारपीट आली, चक्रीवादळ आलं, अनेक संकट आली, पण दादा कायम Madha Vidhansabha मतदारसंघाच्या जनतेच्या मागे उभे राहिले. ते बाबा दादा त्यांची साथ सोडायची नाही, ते सांगतील तसं ऐकायचं. बाकीचं मी त्यांच्या विचार पूर्ण करवी, पण कुठेही अंतर पडू देऊ नका. मी पेपरला वाचतोय काय काय जण Madha Vidhansabha मतदारसंघाच्या उमेदवाराच्या विरोधात सगळे एकत्र आले, एकाच एक उमेदवार द्यायचा, शपथा घेतायत, शपथा कुठं देवळात जाऊन ठीक आहे, त्यांचं तरी शपथा घ्या किंवा आणखी काय करा. कामाचा माणूस कोण आहे? बाबा दादा. दुसरी ती बिनकामाची आहे, त्याच्यावर शपथा घेत बसले. ज्यावेळेस माणसाचा स्वतः विश्वास राहत नाही त्यावेळेस माणूस जाऊन कुठेतरी शपथ घेतो, अरे मी तुमची शपथ घेतो. अरे तुझा लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक नेतृत्वामध्ये असल्यानंतर कशाला शपथा घ्याव्या लागतात? या बाबतमध्ये लात मारेल तिथं पाणी काढण्याची धमक आहे. म्हणून सिंहमाडा असेल, माझा उजनीच्या संदर्भातलं बॅकवॉटर किंवा उपसा सिंचन योजना असतील, आता आम्ही योजना या सोलरवर घेणार आहे. लाईट बिल नाही आलं पाहिजे, तोही कार्यक्रम हातात घेतला आहे. खूप काही योजना चाललेल्या आहेत. माझी तुम्हाला विनंती आहे, मला अर्जंट मुंबईला जायचंय.